नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेती संबंधातील बातम्या पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. गेल्या वर्षातील खरीप तसेच रब्बी हंगामात कपाशी हरभरा पिकाचे पावसामुळे नुकसान झाले. नुकसान भरपाईसाठी जिल्ह्यात पीक विमा काढलेल्या शेतकऱ्यांनी दावे केले होते. अशा प्रकारे दावे करून अर्धे वर्ष लोटले तरी अद्याप संबंधित शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळाली नाही. या ठिकाणी शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेत असल्याचं अकोला जिल्ह्यातून ही बातमी समोर येत आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. पीएम किसान योजना देशभरातील करोडो शेतकऱ्यांनी या योजनेतील पुढील हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे. किसान योजनेचा 17वा हप्ता पुढील महिन्यात म्हणजे जूनमध्ये जारी केला जाऊ शकतो. देशभरातील 11 कोटीहून अधिक शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळत असला तरी काही शेतकऱ्यांची नावे यादीतून काढून टाकली जात आहे. अशा परिस्थितीत पुढचा हप्ता येण्यापूर्वी तुम्ही यादीत तुमचे नाव सहज बघू शकता. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. उष्णतेच्या ताणामुळे खाद्य कमी खाल्ल्याने शारीरिक ऊर्जा व एकूण वजन कमी होते. यामुळे शारीरिक क्रिया उत्पादन आणि बीजोत्पादन क्रिया मंदावतात. बाह्य वातावरणातील हवेचे तापमान आणि तीव्र स्वरूपाची आर्द्रतेचा आरोग्य आणि उत्पादकतेवर विपरीत परिणाम होतो, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. या सोयाबीनच्या भावातील चढ उतार सुरूच आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनचे भाव आज दुपारपर्यंत कालच्या तुलनेत कमी झाले होते. सोयाबीनचे वायदे $12.32 प्रति बुशेल्सवर होते, तर सोयाबीनचे वायदे $380वर होते. देशातील बाजारातही सोयाबीनचे भाव क्विंटलमागे 50 रुपयांनी कमी झाले असल्याची बातमी या ठिकाणी मिळत आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.